बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
Sangli जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात शेटफळे ग्रामपंचायतीची ग्रामसभा पार पडली. 22 ऑगस्ट रोजी झालेल्या या ग्रामसभेत गावातील पाणी, शाळा, रस्ते, शासकीय कर्मचारी यासारख्या गंभीर प्रश्नावर चर्चा झाली. पण ग्रामसभेतल्या उत्तरांवर ग्रामस्थ नाराज झाले. शेटफळे ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये एकूण 11 विषयावर चर्चा झाली. मनसे शेतकरी सेना जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड यांनी ग्रामसेवकांना थेट प्रश्न केला, ग्रामसभेचा शासकीय GR काय असतो? यावर ग्रामसेवकांनी फक्त आपले मर्यादित काम सांगून उत्तर दिले. सर्वात गंभीर मुद्दा म्हणजे गावातील अंगणवाड्यांना अजूनही पिण्याचे पाणी मिळालेले नाही. 27 जानेवारी 2025 रोजीच्या ग्रामसभेत 15 दिवसात पाणी जोडणी देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, पण 8 महिने उलटूनही आजतागायत पाणी मिळालेलं नाही. जलजीवन मिशन अंतर्गत गावासाठी शुद्ध पाणीपुरवठा योजनेचं काम वर्क ऑर्डरनुसार 7 महिन्यात पूर्ण व्हायला हवं होतं, मात्र ते काम अजूनही अपूर्णच आहे. याबाबत नागरिकांनी BDO यांच्याकडे तक्रार केली असली तरी काहीच कारवाई झालेली नाही. याच ग्रामसभेत गावातील मॉडेल शाळा क्रमांक 1 बाबत देखील प्रश्न उपस्थित झाला. शाळेच्या इमारतीत पावसाचे पाणी गळत असून बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली, पण पंचायत समिती बांधकाम विभागाकडून काहीच उपाययोजना झालेली नाही. यावेळी ग्रामस्थांनी ग्रामसेवकांना शासकीय कर्मचारी मुख्यालयात राहणारच असा ठराव पास करण्याच्या सूचना दिल्या. मुख्यालयात न राहणाऱ्या कर्मचाऱ्यावर 100% कारवाई करण्याचा ठराव पुढील सभेत तयार करण्याची चर्चा झाली. ग्रामसभेत ग्रामसेवकांनी शेटफळे तडवळे रस्ता सुंदर झाला असे वाचून दाखवले, मात्र ग्रामस्थांनी याला जोरदार विरोध दर्शवला. रस्ता उखडलेला असून साईड पट्टी मातीची असल्याची परिस्थिती बिकट असल्याचा आरोप करण्यात आला. ग्रामसभेत जुने प्रलंबित कामे पूर्ण व्हावीत, अन्यथा नवीन कामाच्या यादीला अर्थ नाही, अशी ग्रामस्थांची भूमिका होती. शेटफळे गावातील ग्रामसभा प्रश्नाची माळ घेऊन झाली, पण उत्तर न मिळाल्याने ग्रामस्थ नाराज झाले आहेत. अंगणवाड्यांना पाणी, शाळेचं निकृष्ट बांधकाम, अपूर्ण जलजीवन मिशन आणि मुख्यालय सोडणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई यासारखे मुद्दे अजूनही प्रलंबितच आहेत.